हॅलो.
हॅलो.
ओळखला का नाही?
नाही ओळखलं, कोण बोलतंय?
अहो त्या दिवशी नाही का आम्ही पाहुणे होऊन तुमच्या घरी आलतो तुमची पोरगी बघायला.
हां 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 हां, बोला की.
हा, बिडून बोलतोय हो. अहो ते काय झालं हो तुमचं, काय तुम्ही सांगितलं बी नाही पुन्हा फोन करून?
नाही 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 नाही, पोरगी नाही द्यायची, नाही लग्न नाही करायचं पोरीचं.
अहो कशामुळे म्हणाला तो? मला तर काय दुसरं व्यसन बी नाही की हो.
नाही नाही, तुम्ही पसंत नाही आम्हाला, लग्न नाही करायचं पोरीचं आमच्या.
अहो तुम्हाला नसू द्या पसंत हो, पोरीला तर पसंत असेल ना.
अहो पोरीलाच आमच्या पसंत नाही, मला पसंत करून काय माझं लग्न करायचंय का? पोरीला बी आमच्या पसंत नाही, पोरीला आहे मस्त पसंत, पण आमच्या माणसांना नाही पसंत.
हं.
त्या पोरीच्या मामाला विचारलं, पोरगा असंच आहे, पण आम्ही पण बाहेर वाईट जरा चौकशी केली 4-5 दिवसानं, लोक म्हणतात पोरगं टुकार आहे, दारू पितंय, इकडं तिकडं पळतंय, गांजा सिगरेट ओढतंय, कामधंदा काय करत नाही, आई बापाच्या जीवावर आहे.
हं.
ना आम्ही करू का आमच्या एवढ्यासारख्या फुलासारख्या पोरीचं वाटोळं?
अहो तसं नाही हो काही, मी लय चांगला माणूस आहे, फक्त मी कधी कधी 90 पेत असतोय बघा.
काय?
अहो मी लय चांगला माणूस आहे म्हणलं हो, मी फक्त कधी कधी 90 पेत असतोय.
मग 90 प्याला काय, दारू प्याला काय, मग भाड्या फोन कशाला केला तू? 90 पितो नाही मग एखाद्याचं मुतकी ना तू.
अहो तुमची पोरगी लय आवडली होती हो मला, म्हणून केला.
हा?